बाप माझा. वडिलांच्या नावावरच आद्याक्षर घेऊन ही कविता केलेली आहे, एक 7 ते 8 ओळीची आहे. बाप लिमकाड्या लेकरांच्या गोडवासाठी. लिमकाड्या माहिती आहेत आपल्याला सर्वांना, त्या कडवट असतात, परंतु लेकरांचं भाग्य उजळावं यासाठी बाप सतत काहीतरी कडवी शब्द बोलतो की आपलं लेकराचं भविष्य चांगलं व्हावं. बाप लिमकाड्या लेकराच्या गोडव्यासाठी, बाप बळ 10 हत्तीचं लेकरासाठी, बाप बळ 10 हत्तीचं लेकरासाठी, बाप राकट पण फणसातील गरासारखा, बाप राकट पण फणसातील गरासारखा, बाप जवान सैन्यातील फलटणीतला, बाप जवान सैन्यातील फलटणीतला, बाप धोरण लेकरांच्या भविष्याचे, बाप धोरण लेकरांच्या भविष्याचे, बाप गर्व स्वाभिमानी जीवनाचा, बाप गर्व स्वाभिमानी जीवनाचा, बाप डेरेदार सावली कुटुंबासाठी, बाप डेरेदार सावली कुटुंबासाठी. आई घराचे घरपण तू, आई बाळाचे दर्पण तू, आई घराचे घरपण तू, आई बाळाचे दर्पण तू, आई नात्याचा आरंभ तू, आई प्रेमाचा कुंभ तू, आई मज कल्पतरू तू, आई दुधावरची साय तू, आई जगताची माय तू, आई त्यागाची मूरत तू, आई परमेशाची सूरत तू, आई आनंदाचा झरा तू, आई मजसाठी धरा तू, आई ज्ञानाचे भांडार तू, आई प्रकाशाचे द्वार तू, आई निर्मिकाची निर्मिक तू, आई विश्वासाचे प्रतीक तू, आई फुलाचा सुगंध तू, आई मृगाचा मृदगंध तू, आई घराचे घरपण तू, आई बाळाचे दर्पण तू. धन्यवाद.